Headlines brought to you by Chitale Bandhu.
Kedarnath धामचे दरवाजे उघडले, दर्शनासाठी भाविकांची गर्दी, दहशतवाद्यांना जोरदार चपराक. भारत आणि पाकिस्तानमधील अटारी वाघा सीमा पूर्णतः बंद, व्हिसाधारकांना भारत सोडण्याचे आदेश दिल्यानंतर सीमा बंद करण्याचे निर्णय, 911 पाकिस्तानी नागरिक परतले. पहलगाममधील हॉटेलवर हल्ला करण्याचा दहशतवाद्यांचा प्लान होता, सूत्रांची माहिती, हल्ल्यासाठी अनेक ठिकाणी रेकी केल्याचंही समोर. पाकिस्तान दुष्ट देश, अमेरिकेच्या संरक्षण मंत्र्यांसोबतच्या संवादादरम्यान राजनाथ सिंग यांचं वक्तव्य, जग आता दहशतवादाकडे कानाडोळा करू शकत नसल्याचंही मत व्यक्त. पहलगाम हल्ल्याचं जशास तसं उत्तर देऊ, गृहमंत्री अमित शहांचा दहशतवाद्यांना इशारा, भारताच्या भूमीवरून दहशतवादाचं उच्चाटन करण्याचाही संकल्प. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय हवाई दलाची आज ताकद दिसणार. युपीतील गंगा एक्सप्रेसवेवर air show, Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं लँडिंग. आता आरपार लढण्याची वेळ, पाकिस्तानला कायमची अद्दल घडवा, पहलगाम हल्ला प्रकरणी गीतकार जावेद अख्तर यांची परखड भूमिका. नॅशनल हेराल्ड प्रकरणात आज महत्वाचा दिवस, ईडीनं दाखल केलेल्या आरोपपत्रावर सुनावणी, चार्जशीटमध्ये राहुल आणि सोनिया गांधींचा प्रमुख आरोपी म्हणून उल्लेख. मुंबई इंडियन्सचा राजस्थानवर 100 धावांनी विजय, वैभव सूर्यवंशी 0वर बाद, तर 14 गुणांसह मुंबई आयपीएलच्या गुणतालिकेत अव्वल.
Headlines brought to you by Chitale Bandhu.